आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बिबवेवाडी, सिंहगड रोड, शिरवळ, बोरगाव, स्वारगेट अशा पाच पोलीस ठाण्यांना वॉन्टेड असलेला तडीपार आरोपी शिवा माने यास बिबवेवाडी पोलिसांनी शिताफीने अटक केली असून त्याची धिंड काढण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बिबवेवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 321/2024 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 109, 118 2, 189 2, 190, 191 2, 191 3 महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 37(1) सह 135, 142 अन्वये दाखल असून यातील फिर्यादी यांना दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 3:30 वाजताच्या सुमारास पवननगर भाग 1 अप्पर बिबवेवाडी पुणे व 16 एकर मैदान सुपर बिबवेवाडी पुणे येथे फिर्यादी व त्यांचा मामा प्रसाद जाधव यांना जनावरे चारण्यासाठी आल्याच्या संशयावरून लोखंडी रॉड, लाकडी बांबू व लाथाबुक्यांनी मारहाण करून फिर्यादी यांच्या डोक्यात, दोन्ही पायावर, हातावर जबर जखमी करून उजव्या पायास फ्रॅक्चर व नाकास फ्रॅक्चर केले आहे. तसेच प्रसाद प्रकाश जाधव यांच्या डोक्यात, हातावर, छातीवर, पायावर मारून जबर जखमी केले म्हणून फिर्यादी यांनी शिवा उर्फ शिवम गणेश माने, सद्दाम चमनूर शेख सिंग नावाचा इसम व त्याच्या दोन व तीन साथीदार यांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे. तसेच सदर गुन्ह्यातील तडीपार आरोपी शिवा उर्फ शिवम गणेश माने हा Bibwewadi police station, Sinhagad police station, Shirwal police station, Borgaon police station, Swargate police station येथे पाहिजे आरोपी होता. सदर पाच पोलीस ठाणे येथून फरार असलेला व आपली ओळख लपवून गुन्हे करत असलेल्या तडीपार आरोपीसवर सदर पाच पोलीस ठाणेकडील तपास पथके व बिबवेवाडी पोलीस ठाणे कडील तपास पथक कसून शोध घेत होते. आरोपी हा अतिशय चालाक व रेकॉर्डवरील असल्याने तो पोलिसांचे डावपेच ओळखून होता. दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांनी तपास पथकातील अंमलदार यांना आरोपीचा शोध घेण्याबाबत योग्य त्या सूचना दिल्या. सदर आरोपीबाबत अधिक माहिती काढली असता आरोपी हा त्याच्या मैत्रिणीकडे मध्यरात्री भेटण्याकरिता येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस शिपाई ताकपेरे, गायकवाड, पाटील, काळे यांना मिळाल्याने सदर ठिकाणी अनेक दिवस पाळत ठेवून तसा सापळा रचून आरोपी हा त्याच्या मैत्रिणीकडे शिवतेजनगर येथे मध्यरात्री येताच त्यास पोलिसांनी घेरल्याची चाहूल लागल्याने तो पळून जात असताना शिताफीतीने ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपीस 5 दिवसाची पोलीस कस्टडी घेण्यात आली आहे. सदर वांटेड असलेला तडीपार आरोपी शिवा माने यास बिबवेवाडी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची धिंड काढली. सदर आरोपीवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात लहान मुलींना छेडणे, जबरी चोरीचे, पिस्तूल हत्यार बाळगण्याचे गुन्हे, हाफमर्डर असे अनेक गुन्हे दाखल होते.